वाहन चालका विरोधातील जाचक कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी बीड आष्टीमध्ये आंदोलन चालकांनी दिला चक्काजामचा इशारा. वाहनाने अपघात घडवून एखाद्या मृत्यू झाल्यास संबंधित वाहन चालकाविरुद्ध कठोर कारवाईचा कायदा नुकताच संमत करण्यात आला. यामध्ये 7 लाख रुपयाचा दंड व 10 वर्ष कारवाईची तरतूद आहे. हा कायदा रद्द करण्यासाठी आता चालक रस्त्यावर उतरले. बीडसह आष्टीमध्ये या प्रश्नावरून आंदोलन करण्यात आले असून हा कायदा रद्द करावा अन्यथा चक्काजामचा इशारा आता वाहन चालकांनी दिला आहे. या मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनास देण्यात आले असून मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा चालकांनी दिला आहे. यात काय म्हणतात चालक वाहक संघटनाचे पदाधिकारी विजय काकडे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
फक्त गुड्स व्हेकल या फोर व्हीलर या संबंधित या ड्रायव्हरचा कायदा नाही, तर हा कायदा ज्याही व्यक्तीला ज्या नागरिकांना आपल्या परिवहन विभागामधनं लाईट लायसन, हेवी लायसन स्वरूपामध्ये आपण जे लायसन होल्डर काढलेले आहेत त्या टू व्हीलरपासनं 6 wheeler, 10 wheelers, multiple एक्सलपर्यंत हा कायदा सर्वप्रथम लागू होतो. हे मी सर्वप्रथम दर्शनी मी तुम्हाला अगोदर निदर्शनास आणून देतो. दुसरी गोष्ट, 27 डिसेंबर 2023 रोजी लोकसभेमध्ये माननीय देशाचे गृहमंत्री नामदार श्री अमितजी शहासाहेब यांनी जो एकतर्फी विधेयक जे पारित केलं ते विधेयक हिट अँड रन स्वरूपाचं, तर त्या हिट अँड रन स्वरूपाच्या विधेयकामध्ये मी पुन्हा पुनश्च एकदा डबल सांगतो की ज्या व्यक्तीकडं, ज्या जनतेतल्या ज्या विविध स्तरातल्या लोकांकडे जे लायसन होल्डर आहेत ते सर्व ह्या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि त्या सर्व ड्रायव्हरांना हा काळा कायदा म्हणायचा, आमच्या स्वरूपात आमच्या भाषेत काळा कायदा हा सर्वांना लागू होत आहे. त्या कायद्याच्या अनुषंगाने नवीन इम्प्लिमेंटेशन ज्यावेळेस लोकसभेमध्ये विधेयक पास केलं त्या विधेयकामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर रस्त्यावर जर कुठला अपघात होतो, जखमी जर असेल तर त्याला सुद्धा सजेचं प्रावधान आहे. त्या अपघातामध्ये जर एखादा मृत्युमुखी पडत असेल तर त्याच्यासाठी त्या ड्रायव्हरसाठी लोकसभेमधल्या विधेयकानुसार हिट अँड रनच्या स्वरूपामध्ये 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंडाचं प्रावधान केलेलं आहे. तर अशा जाचक कायद्याच्या विरोधामध्ये बीड जिल्हा मोटर मालक चालक संघटना, टेम्पो चालक संघटना, रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, स्कूल बस संघटना, ट्रॅव्हल संघटना अशा विविध जिल्ह्यामध्ये ज्या कार्यरत संघटना आहेत त्या संयुक्त संघटनेने आज जो आम्ही जिल्हाधिकारी कार्य कचेरीवर जो मोर्चा काढलेला आहे या मोर्चाच्या अनुषंगाने आणि आपल्या पत्रकार बांधव आणि मीडियाच्या माध्यमातून मी शासनापर्यंत मी माझे आवाज जो पोहोचवताल त्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो शासनाला की अशा जाचक अटी रद्द करून ड्रायव्हरांच्या विषयी एकतर्फी कायदा हा रद्द करण्यात यावा आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा करून ड्रायव्हरांचे हितसुद्धा जोपासल्या जावे.
पुढील इशारा काय?
इशारा असा राहील, जर या कायद्यावर जर काही दिवसामध्ये जर फेरबदल करण्यात नाही आले तर येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाची आर्थिक व्यवस्था जर दळणवळणाची सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे, तर ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही चक्काजामचं आंदोलन हे येणाऱ्या काळामध्ये पुकारून स्वयंघोषित शांततेच्या मार्गाने चक्काजाम माझे वाहन चालक करतील, जेणेकरून त्याच्यात फळभाजी आले, पेट्रोल डिझेलसारख्या व्यवस्था आल्या, दूध आले, इमर्जन्सी व्यवस्था मला त्याच्यात घेता येणार नाहीत, पण ते स्वयंघोषीमध्ये जर आले तर ह्या कारणाने येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कायदा सुव्यवस्थेला फार काय मोठा आर्थिक फटका बसू शकतो. याचं शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन याच्यावर लवकरात लवकर कसा तोडगा काढून त्या संबंधित इम्प्लिमेंटेशन करावेत असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.